निप्पल्सला भेगा पडून त्यामधून रक्त येतंय का किंवा चिकट द्रव बाहेर येतोय का? हा द्रव पारदर्शक, दुधाळ, हिरवा, पिवळा किंवा तपकिरी रंगाचा आहे का? हे होण्यामागचं नेमकं कारण काय? हे कोणत्या गंभीर आजाराचं लक्षण आहे का की हे नॉर्मल आहे? या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, दुधाच्या नलिका ब्लॉक झाल्यामुळे असं होऊ शकतं. दुधाच्या नलिकांमध्ये काहीतरी अडकलेलं असेल तर त्या ब्लॉक होतात, त्यामुळे नलिकांमध्ये दूध जमा होऊन राहतं. या स्थितीला एक्टेशिया असं म्हणतात. अशा नलिकांमध्ये विषाणू निर्माण होण्यास पुरेपूर वाव असतो, त्यामुळे संसर्ग होऊन पू सुद्धा होऊ शकतो. आता हा त्रास मोस्टली प्रेग्नेन्सी नंतर होतो, पण काही महिलांना प्रेग्नेन्सीच्या आधीही हा त्रास दिसू शकतो. नंबर 2, गॅलेक्टोरिया. एक किंवा दोन्ही स्तनाग्रांमधून दुधाळ द्रव बाहेर येत असल्याच्या स्थितीला गॅलेक्टोरिया असं म्हणतात. स्तनपान म्हणजेच ब्रेस्ट फिडिंगशी याचा काहीही संबंध नसतो. प्रोलॅक्टिन हार्मोन स्तरामध्ये वाढ झाल्यावर ही स्थिती निर्माण होते. प्रोलॅक्टिन हार्मोन वाढण्यामागे झोप नीट न होणं, अँटीडिप्रेसंट किंवा अँटासिड औषधं घेणं किंवा काही पिट्युटरी ग्रंथींमध्ये ट्यूमर झालेला असणं अशी कारणं असू शकतात. पण यावर उपचार सुद्धा अवेलेबल आहे, त्यामुळे त्वरितच डॉक्टरांकडे दाखवा. नंबर 3, स्तनपान करणाऱ्यांमध्ये स्तनाग्रांना भेगा पडणं किंवा वेदना होणं हे कॉमन आहे. बाळाला ब्रेस्ट फिडिंग योग्य प्रकारे न केल्यामुळे सुद्धा स्तनाग्रांना म्हणजेच निप्पल्सला भेगा पडू शकतात किंवा सूज येऊ शकते आणि त्यामुळे खूप जास्त पेन सुद्धा होऊ शकतं. यामुळे संसर्ग होण्याची सुद्धा भीती असते. नंबर 4, स्तनांना होणारा पॅजेट्स आजार. हो, निप्पल्सला पॅजेट्स आजार होणं खूप रेअर आहे. याचा संबंध स्तनांच्या कर्करोगाशी म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सरशी सुद्धा असतो. प्रामुख्याने याचा परिणाम निप्पल्स आणि त्याभोवतीच्या त्वचेवर होतो, त्यामुळे त्वचेमध्ये बदल होऊन ती एक्झिमा झाल्यासारखी दिसते. यामुळे निप्पल्स भोवतीच्या त्वचेला खाज येणं, लाल होणं, खपल्या निघणं, त्वचा खडबडीत होणं असा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर असा कोणता त्रास दिसत असेल तर लगेचच डॉक्टरांकडे जा. So that's all. निप्पल्सला भेगा पडणं किंवा त्यामधून रक्त येणं किंवा चिकट द्रव बाहेर येणं यामागे नेमकं कारण काय हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा.